सविवर आले मोठे संकट, इराने रचले षडयंत्र. नमस्कार, टी व्ही सिक्स Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि रोमॅन्टिक वळणावरून उभी आहे. मालिकेचा धमाकेदार प्रोमो नुकताच प्रदर्शित झालेला आहे, ज्यामध्ये आपल्याला दिसते की धैर्य आणि सावी फिरायला बाहेर गेलेले असतात. त्यांच्या मागे इरासुद्धा असते. तेव्हा धैर्य सावीसाठी रूम सजावतो आणि हे इरा बघते. तेव्हा इरा मनातल्या मनात म्हणते की माझ्या स्वप्नांची तू राख केलेली आहे, आता बघ मी तुझ्या स्वप्नांची कशी राख करते ते. तेवढ्यात ती सावीच्या रूमला आग लावून देते. सावी ही रूममध्ये एकटी असते. तो मो ती मोठ्याने ओरडते, वाचवा वाचवा. तेवढ्यात आग लागलेली पाहून धैर्य खूप घाबरतो आणि सावीला वाचवायलाच येतो. परंतु तेवढ्यात इरा त्याच्या गळ्यात पडते आणि म्हणते की धैर्य, तुम्ही फक्त माझे आहात. आता धैर्य काय करेल, सावीला वाचवेल का, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. वेल, या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं, धैर्य सावीला वाचवेल का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच मालिकेची प्रोमो तुम्हाला बघायला मिळेल. तर चला भेटूया एका पुढच्या.